सीमेवर देशसेवा करणे सोपे काम नाही आपल्या भारतवासियांच्या सेवेसाठी रक्षणासाठी घरादारापासून दूर राहून आपल्या जीवाची बाजी लावून सैनिक काम करत असतात वीस ते पस्तीस वर्ष देशसेवा करून गावी आलेल्या या माजी सैनिकाचा त्याच्या कुटुंबियांचा सन्मान करणे हे आपले कर्तव्य आहे सीमेवर ते देशाचे रक्षण करत होते म्हणून आज आपण येथे सण उत्सव आणि आपला प्रपंच करत आहोत हे विसरून चालणार नाही माजी सैनिकांचा सन्मान करा असे आवाहन चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे तुकाराम बाबा महाराज यांनी केले आज जत तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिकांचा या ठिकाणी गौरव करण्यात आला त्याचबरोबर सर्वांना मी मनापासून आभार व्यक्त करतो की एवढ्या मोठ्या संख्येने एवढं आज या ठिकाणी उपस्थित झाले आणि ह्याचबरोबर जत तालुक्यातल्या विविध प्रश्नावरती माजी सैनिकांची व्यथा या ठिकाणी ऐकून घेण्याचं व त्यांच्या वेगवेगळ्या माध्यमातून प्रश्न उत्तरचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाला त्याचबरोबर मी श्रीसंत बाबळे मानवते संघटनेच्या वतीनं जत तालुका माजी सैनिक संघटनेला विनंती केली के की अशा पद्धतीचा मेळावा मला वाटतं जत तालुक्यात पहिल्यांदाच होतो आहे तर इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक वर्षी जत तालुक्यातल्या आजी माजी सैनिकांचा भव्य मेळावा येणाऱ्या दे काळामध्ये देखील होईल त्याचबरोबर महिषा विभागच्या पाण्यासंदर्भात देखील सातत्यपूर्वक प्रत्येक वर्षी जेव्हा जेव्हा एखादा प्रसंग असेल एखादी अडचण असेल तेव्हा तेव्हा हे माझे सैनिक रस्त्यावर ज्या पद्धतीने देशाचे संरक्षणासाठी सीमा बॉर्डरवरती असतात त्याच पद्धतीने तालुक्याचं या कर्मभूमीचं या मायभूमीचं जन्मभूमीचं आपण काहीतरी समाजाचं देणं लागतोय म्हणून येणाऱ्या काळामध्ये देखील पाहण्यासाठी देखील हे सर्व सैनिक बांधव मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरण्याचा संकल्प आज या महामेळाव्यामध्ये करण्यात आला त्याबद्दल मी मेळाव्यातील सर्व अध्यक्ष उपाध्यक्ष सर्वांत मना आभार व्यक्त करतो आता जरी विस्तारित योजनेला मान्यता भेटली असेल